नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुमच्यासाठी एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ ज्या महिलांनी फॉर्म भरला आहे त्यांच्यासाठी सुद्धा आहे आणि ज्या महिलांनी फॉर्म भरला नाही त्यांच्यासाठी सुद्धा आहे. मित्रांनो, आता साडेचार हजार रुपये भेटणार आहेत. त्याआधी तुम्ही मी जे व्हिडिओमध्ये सांगणार आहे ते काम करून घ्या, तेव्हाच तुम्हाला साडेचार हजार रुपये मिळणार आहेत, नाहीतर तुम्हाला साडेचार हजार रुपये भेटणार नाहीत. तसेच मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला तेव्हाच ही सर्व माहिती समजेल. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला चालू करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत पहिल्या टप्प्यात महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्यांचे एकत्रित तीन हजार रुपये जमा झाले आहेत. आता सप्टेंबर महिन्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्यात या योजनेच्या ज्या महिलांनी एकतीस जुलैनंतर अर्ज केले आहेत त्यांच्या खात्यात थेट साडेचार हजार डिपॉझिट होणार आहेत. पण तत्पूर्वी हे काम आत्ताच करून घेणे गरजेचं आहे, नाहीतर लाडकी बहीण योजनेचे साडेचार हजार रुपये गमावून बसाल. तर मित्रांनो, काय आहे ते आपण जाणून घेऊया. मित्रांनो, ज्या महिलांनी एकतीस जुलैनंतर अर्ज भरले आहेत त्या महिलांना आता जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे एकत्रित मिळून साडेचार हजार रुपये खात्यात जमा होणार आहेत. तर ज्या महिलांचे अर्ज आधीच मंजूर आहेत त्यांच्या खात्यात सप्टेंबर महिन्याचा हप्ता म्हणजेच दीड हजार रुपये जमा होणार आहे. आता ज्या महिलांनी अर्ज भरले आहेत आणि त्यांचे अर्ज मंजूर व्हायचे आहेत त्या महिलांचे अर्ज मंजूर व्हायला आता सुरुवात झाली आहे. त्यामुळे या महिलांनी आपला अर्ज नियमित तपासावा. त्या अर्जावर काय उत्तर येते, जर तुम्हाला रिसबमिटचा पर्याय दिसत असेल तर संबंधित कागदपत्र पुन्हा अपलोड करून तुम्हाला कागदपत्र अपलोड करायचं आहे. ती प्रक्रिया केल्यानंतर तुमचासुद्धा अर्ज मंजूर होणार आहे. मित्रांनो, तुम्ही कदाचित फोटो व्यवस्थित अपलोड केला नसेल, कागदपत्र अपलोड करायचं राहून गेलं असेल किंवा कागदपत्रे स्पष्ट दिसत नाही अशी अनेक कारणामुळे तुम्हाला अर्ज पुन्हा सबमिट करायचा पर्याय दिला जातो. त्यानुसार अर्ज पुन्हा भरून सबमिट करायचा आहे. जर तुमचा अर्ज मंजूर झाला असेल तरी काळजी करण्याचं कारण आहे, कारण तुम्ही जे बँक अकाउंट अर्जात भरले आहे, बँक अकाउंट आधार कार्डाशी लिंक असणे गरजेचे आहे. जर आधार कार्डाशी बँक लिंक नसेल तर तुमच्या खात्यातसुद्धा पैसे जमा होणार नाहीत. त्यामुळे आधी तुमचं बँक अकाउंट आधारशी लिंक आहे का हे तपासून घ्या.
नसेल तर लगेच बँक अकाउंट आधारशी लिंक करून घ्या, तरच तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे या सर्व गोष्टी आवर्जून घ्या. मित्रांनो, दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची पडताळणी प्रक्रिया सातत्याने सुरू आहे. एकतीस जुलैपर्यंत ज्या महिलांनी अर्ज केला होता त्या पात्र महिलांना लाभ देण्यात आला आहे. एकतीस जुलैनंतरच्या अर्जाची पडताळणी प्रक्रिया सुरू आहे. आत्तापर्यंत राज्यभरातून या योजनेसाठी दोन कोटी सहा लाख चौदा हजार नऊशे नव्वद अर्ज प्राप्त झाले आहेत. यापैकी एक कोटी सत्तेचाळीस लाख बेचाळीस हजार चारशे शहात्तर अर्ज पात्र ठरले आहेत, तर बेचाळीस हजार आठशे तेवीस अर्जाची पडताळणी सुरू आहे. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो आपण अशाच नवीन योजनेची माहिती देत असतो. तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.